श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. ज्योतिषशास्त्रात ग्रहताऱ्यांना विशेष महत्त्व आहे. ग्रहतारे ठराविक कालावधीनंतर विविध राशीमध्ये प्रवेश करत असतात, ज्याचा सर्व बारा राशीवर परिणाम होतो. या राशी प्रवेशातून वेगवेगळे राजयोग तयार होत असतात, ज्याचा प्रभाव पृथ्वी आणि मानवी जीवनावर होतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार बुधदेव दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मेष राशीमध्ये वक्री वाटचाल सुरू करेल. त्यानंतर बुधदेव नऊ एप्रिल रोजी मीन राशीत प्रवेश करेल. तिथे सूर्य आणि शुक्राचा संयोग होईल. मीन राशीमध्ये शुक्र आणि बुधदेवाच्या युतीमुळे लक्ष्मी नारायण योग निर्माण होईल, तर दुसरीकडे सूर्य आणि बुधदेवाच्या युतीमुळे बुधादित्य राजयोग निर्माण होणार आहे. अशा स्थितीत दोन राजयोगाच्या शुभ निर्मितीमुळे काही राशींना सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. कोणत्या राशीसाठी हा योग लाभदायी ठरणार पाहूया. यामध्ये पहिली रास आहे ती वृषभ. या राशीच्या लोकांना लक्ष्मीनारायण राजयोग आणि बुधादित्य राजयोग फायदेशीर ठरणार आहे, कारण हे दोन्ही राजयोग वृषभ राशीत उत्पन्न आणि लाभाच्या ठिकाणी तयार होणार आहेत. अशावेळी तुम्ही जर गुंतवणूक केली तर त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत ही निर्माण होतील. या काळात तुम्हाला काम आणि व्यवसायात चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. अडकलेली पैसेही परत मिळू शकतात. शेअर बाजार आणि लॉटरीमध्ये फायदा होण्याची शक्यता आहे. धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला काही चांगल्या ऑफर्स मिळू शकतात. सिंह राशी. या लोकांसाठी लक्ष्मीनारायण राजयोग आणि बुधादित्य राजयोग अनुकूल ठरू शकणार आहे. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होण्याची शक्यता आहे. तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळू शकतात. विद्यार्थी स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊ शकतात. उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होऊ शकतात. व्यावसायिकांना ही यावेळी चांगला आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. मीन राशी. लक्ष्मीनारायण राजयोग आणि बुधादित्य राजयोग मीन राशीच्या लोकांसाठी वरदानच ठरू शकते. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात लाभ मिळण्याची शक्यता आहे. कोणत्याही गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. तुमच्या बँक बॅलन्समध्येही चांगली वाढ होण्याची शक्यता आहे. व्यापाऱ्यांना चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. राजकारणाशी संबंधित लोकांसाठी हा काळ फलदायी ठरू शकतो. जे अविवाहित आहे त्या लोकांसाठी विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.